सन्माननीय अध्यक्ष महोदय कोकणच्या विकासासाठी कोकण रेल्वेला कोकणातील जनतेने आपल्या जमिनी दिल्या मुंबई आणि मंगळूर बंदरांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग रेल्वेला मिळाला परंतु तीस वर्षे झाली तरी कोकणातील चाकरमान्यांना प्रवास करताना प्रचंड हालपष्ट सहन कराव्या लागत आहेत कोकणातील चाकरमानी दरवर्षी न चुकता गणपती होळी लग्न समारंभ वगैरे अशा सणांना न चुकता गावी जात असतो पूर्वी गावी जाण्यासाठी लालपरी म्हणजेच एस टी हेच एकमेव माध्यम होते साधन होते परंतु कोकण रेल्वे सुरू झाली आणि चाकरमान्यांच्या लांब पल्ल्याचा प्रवास वाचला पैसे वाचले आणि वेळही वाचला कोकणासाठी कोकण रेल्वे फायद्याची ठरेल असं वाटत असतानाच चाकरमान्यांचे होणारे हाल काही संपलेले नाहीत सणावाराला गावी जाण्यासाठी दोन दोन तीन तीन महिने आधी तिकीट काढूनसुद्धा ते कन्फर्म होत नाही तिकीट या ठिकाणी बुकिंग जाहीर झाल्यानंतर अवघ्या दोन मिनिटामध्ये बुकिंग संपून जातं त्यामुळं कधी उभ्याने तर कधी दोन डब्यांच्यामध्ये शौचालयाच्या बाजूला दाटीवाटीने बसून त्यांना प्रवास करावा लागतो अशा प्रकारचं रोजचं विदारक दृश्य पाहून कोकण रेल्वे नेमकी कुणासाठी आहे असा प्रश्न आम्हाला पडतो असे असताना कोकणातील सर्वसामान्य जनतेला आर्थिकदृष्ट्या परवडणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर गाडी जी सुरू होती ती देखील बंद करण्यात आली मुंबई शहर आणि उपनगरातील कोकणवासियांचा मुंबई रत्नागिरीचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी दादर रत्नागिरी पॅसेंजर सेवा चालवण्यात येत होती मात्र ती गाडी आता बंद आहे नंतर ही गाडी मार्गाची क्षमता नसल्याचे आणि वक्तशीरपणाचे कारण देत सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून दादरऐवजी दिव्यावरून सोडण्यात येत होती परंतु अध्यक्ष महोदय ती गाडीसुद्धा आता बंद करण्यात आली आहे आणि म्हणून आश्चर्याची गोष्ट म्हणजे मार्गाची क्षमता आणि व्यक्त वक्तशीरपणाचं कारण देत गाडी तीही बंद करण्यात आली वेळेत मध्य रेल्वे दादर गोरखपूर आणि दादर बलिया उत्तर प्रदेशमध्ये जाणाऱ्या गाड्या सुरू राहण्याकरता म्हणून या दोन महत्वाच्या कोकणवासियांना प्रवास करण्यासाठी सोयीची असलेल्या गाड्या बंद करण्यात आल्या आणि म्हणून मध्य रेल्वेने कोकणातील जनता आणि पक्ष प्रवाशांची अक्षरशः चेष्टा केली आहे त्यांच्या जीव घेण्यात त्यांचा असा त्यांना त्रास होतो आहे कोकण रेल्वेला सर्वाधिक जमीन महाराष्ट्रानं दिली परंतु कोकण रेल्वेचा फायदा कोकणाला किंबवना महाराष्ट्राला कमी आणि दक्षिणेकडील राज्यांनाच अधिक होत आहे दादर रत्नागिरी पॅसेंजरसह केवळ कोकणासटसाठी नवीन गाड्या सुरू करून हा कोकणातल्या चाकरमान्यांचा जो गेल्या कित्येक वर्षांचा हा जो त्रास होतोय तो त्रास येणारा गणपती सण देखील लवकरच आलेला आहे आणि म्हणून त्याच्याकरताही सुरू कराव्या आणि सातत्यानं या गाड्या सुरू कराव्या अशी ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे मागणी करत आहे युट्यूब वर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी आणि हो लगेच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका रायगड टाइम्स आपलं चॅनल आपला आवाज